ठाकरवाडी देसावळा तालुका आंबेगाव येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत सोमवार दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी शाळेच्या पहिल्या दिवशी शाळेत आलेल्या विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. इयत्ता पहिलीच्या नऊ विद्यार्थ्यांनी शाळेत प्रवेश घेतला. या कार्यक्रम प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते सुदाम बालाजी पडवळ, श्रीदत्त पतसंस्थेचे संचालक जिजाभाऊ आवटे, योगेशभाऊ पडवळ, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष लक्ष्मण विठ्ठल जाधव, उपाध्यक्ष सचिन जाधव, अंगणवाडी सेविका सौ ज्योती आवटे, मदतनीस सौ आंबटकर, सौ शीतल सईद मॅडम आदी मान्यवर उपस्थित होते. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षात प्रवेश घेतलेल्या मुलांची शाळेत प्रभात फेरी मिरवणूक काढ काढून त्यांचे औक्षण करण्यात आले. त्यांना फेटे बांधून सन्मानपूर्वक दाखल करून घेतले. कार्यक्रमाचे अध्यक्ष सुदाम पडवळ हे होते. त्यांनी आपल्या भाषणात आपल्या लहानपणाची शाळेची गोष्ट सांगितली. त्याचप्रमाणे मुलांना वीस दप्तरे दिली. सूत्रसंचालन मुख्याध्यापक श्री सोपानराव सईद सर यांनी केले. त्यांनी शाळेवर हजर झाल्यापासून आजतागायत शाळेची सुधारणेचा आलेख मांडला. मशाल संस्था पुणे यांच्यामार्फत मैदान, वॉटरप्रूफिंग, कलर इत्यादी आठ लक्ष रुपयांची कामे, तसेच अक्षय सुरेश सोलाट यांच्या सौजन्याने दिग किक फा कंपनीमार्फत दोन संगणक, एक प्रिंटर शाळेला मिळाले. तसेच समस्त ग्रामस्थ देसावळा व तरुण मंडळ देसावळा यांचेमार्फत शाळेत दोनशे वेगवेगळी औषधी शोभेच्या झाडांची लागवड करण्यात आली. तसेच श्री अशोक सावकार मास्तर, धर्माजी चासकर गुरुजी यांनी शालेय सुशोभनासाठी पंधरा हजार रुपये देणगी दिली. त्याचप्रमाणे या शैक्षणिक वर्षातील पहिल्याच दिवशी मंचर येथील मयूर हॉटेलचे मालक व साई फर्निचर मंचरचे मालक शरद सह बँकेचे संचालक अजय घुले यांचेकडून इयत्ता पहिली ते चौथीच्या सर्व विद्यार्थ्यांना वह्या व दहा दप्तरे, टिफिन बॅगचे वाटप करण्यात आले. यावेळी शाळेला मदत करणारे सर्व दानशूर व्यक्तींचे आभार मानण्यात आले. या प्रसंगी जिजाभाऊ आवटे यांचेही भाषण झाले. सूत्रसंचालन मुख्याध्यापक सोपानराव सईद सर यांनी केले व आभार सौ शीतल सईद मॅडम यांनी मानले. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस आणि सत्याहत्तर झिरो नऊ बहात्तर एकवीस अडतीस.